जर एखाद्या महिलेला तीर्थयात्रेदरम्यान मासिक पाळी आली तर तिने दर्शनासाठी जावे की नाही? प्रेमानंदजी महाराजांचे मत काय आहे ते जाणून घ्या. भारतात तीर्थयात्रा हा जीवनाचा एक महत्त्वाचा आणि पवित्र भाग मानला जातो. प्रत्येक भक्त आयुष्यात एकदा तरी तीर्थस्थळांना भेट देण्याचे स्वप्न पाहतो. परंतु जेव्हा महिला आणि त्यांच्या मासिक पाळीचा विचार केला जातो तेव्हा हा विषय अनेकदा गोंधळ आणि सामाजिक आणि धार्मिक नियमांनी वेढलेला असतो. अशा परिस्थितीत जेव्हा महिला पूर्ण मनाने देवाचे दर्शन घेण्यासाठी पवित्र ठिकाणी जातात आणि अचानक त्यांना मासिक पाळी येऊ लागते तेव्हा हा एक मोठा प्रश्न उद्भवतो. अशा स्थितीत देवाचे दर्शन घेणे योग्य आहे का नाही? आजही आपल्या समाजात मासिक पाळीबद्दल अनेक प्रकारचे गैरसमज आणि निषिद्धता आहेत. परंतु वास्तव असे आहे की मासिक पाळी ही परंतु वास्तव असे आहे की मासिक पाळी ही एक नैसर्गिक शारीरिक प्रक्रिया आहे, जी प्रत्येक महिलेच्या जीवनाचा एक सामान्य भाग आहे. वृंदावनचे प्रसिद्ध संत प्रेमानंदजी महाराज यांनी या विषयावर अतिशय सुंदर आणि संतुलित उत्तर दिले आहे. एका महिलेने त्यांना विचारले की जर तीर्थयात्रेवर आल्यानंतर मासिक पाळी आली तर दर्शनासाठी जावे का? या प्रश्नावर त्यांनी स्पष्टपणे सांगितले की दर्शनाचं सौभाग्य गमावू नये. प्रेमानंद महाराजांचा असा विश्वास आहे की जर एखादी महिला हजारो किलोमीटर अंतरावरून तीर्थक्षेत्रात आली असेल आणि तिला अचानक मासिक पाळी आली असेल तर ती स्नान करून चंदन, गंगाजल किंवा भागवत प्रसाद शिंपडून स्वतःला शुद्ध करू शकते आणि नंतर दूरवरून दर्शन घेऊ शकते. तथापि त्यांना असे म्हटले आहे की या अवस्थेत महिलांनी सेवाकार्य, मंदिरातील वस्तूंना स्पर्श करणे किंवा प्रसाद देणे टाळावे. परंतु केवळ याच कारणामुळे महिलेला दर्शनापासून वंचित ठेवणे योग्य नाही, कारण प्रत्येकाला वारंवार तीर्थयात्रेला जाण्याची संधी मिळत नाही. ते म्हणाले, काही आर्थिक कारणामुळे पोहोचतात, काही शारीरिक अडचणीशी झुंजतात. मग अशा परिस्थितीत देवाचे दर्शन घेण्याचा सौभाग्य का गमावावा? प्रेमानंदजींनी मासिक पाळीशी संबंधित एका जुन्या धार्मिक कथेचाही उल्लेख केला, जो आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा विषय समजून घेण्यास मदत करतो. पौराणिक कथेनुसार देवराज इंद्र वृत्तासुराचा वध करून ब्रह्महत्येचा दोषी ठरला. जेव्हा ब्रह्मऋषींनी हा दोष विभागला तेव्हा त्यातील एक भाग स्त्रियांवर पडला, मासिक पाळीच्या स्वरूपात. त्यांनी स्पष्ट केले की हा दोष फेसाच्या स्वरूपात नदीत, डिंकाच्या स्वरूपात झाडांना, उष्णतेच्या किंवा नापिकतेच्या स्वरूपात जमिनीत आणि मासिक पाळीच्या स्वरूपात स्त्रियांना जातो. म्हणून हे पाप नाही, तर एक महान त्याग आणि एक महान त्याग आणि सहनशीलतेचे प्रतीक आहे. ते म्हणाले, त्यांनी देवराज इंद्राचे पाप स्वतःवर घेतले आहे. ते गुन्हेगार नाहीत. जर एखादी स्त्री विचार, शब्द आणि कृतीने परमेश्वराला समर्पित असेल तर तिला केवळ शारीरिक प्रक्रियेमुळे दर्शन घेण्यापासून रोखणे धर्माच्या मूलभूत तत्वाविरुद्ध आहे. प्रेमानंदजी महाराजांच्या मते अशी परिस्थिती उद्भवल्यास या प्रसंगी पवित्रता राखणे महत्त्वाचे आहे. स्नान करावे, पवित्रता आणि शिष्टाचार पाळावा, परंतु एखाद्याने दूरवरून परमेश्वराचे दर्शन निश्चित घेतले पाहिजे, जेणेकरून आध्यात्मिक आनंद जो तीर्थयात्रेचे ध्येय आहे तो प्राप्त करता येईल.
शास्त्रामध्ये असे नमूद केले आहे की जर एखाद्या महिलेला तीर्थयात्रेच्या दरम्यान किंवा देवाच्या पूजेच्या दरम्यान मासिक पाळी आली तर तिने स्नान करावे, कपाळावर चंदन लावावे आणि पूर्ण भक्तीने दूरवरून देवाची पूजा करावी. फक्त मंदिरात पूजा साहित्य दान करू नये याची काळजी घ्यावी. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.